ती बघ ना कसं बघतोय त्याकडे, दाखव ना.
काय रे म्हण्या?
मन्या, ती बघतोय हो तिकडे माझ्याकडेच.
यायचंय त्याला तुझ्याकडे. हा चल बोल.
तर हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मी गेले
8 दिवस होऊन गेलं.
8-10 दिवस झालं मी जिंतीतच आहे. इथं पालखी होती बघा आपल्या गावात, आपल्या घरची मानाची आहे ना, मानाची पालखी होती.
हा.
तर त्यासाठी आम्ही तिघं पण आलतो, मम्मीने त्यांनी गेलं आणि मी इथंच थांबली. म्हणलं आता संक्रांत पण आली आणि तसंच त्याच बहाणे राहायला पण येईन जिंतीला, तर त्यासाठी मी थांबलेली. आता 2 दिवसावर संक्रांत आहे, उद्या भोगी. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज काढणार आहे मी मेहंदी, त्यासाठी मेहंदीचा कोन घेतलाय.
तू स्वतः काढणार ना?
हा, मी स्वतः काढणार.
सांबार माझ्या हातावर पण गेला म्हणा तिकडं.
हा गेला का? तर बघा मी गेले 8-10 दिवस झाले इथंच आहे. आणि ह्या डेली रुटीन म्हणजे माहेरचं 10 किंवा 11 वाजता आंघोळ करणे. माझी आता 11:15 वाजले, तर आताशी माझी आंघोळ झाली आणि सकाळी मस्तपैकी नाश्ता केलता चहा चपातीचा आंघोळीच्या अगोदर ब्रश करून. आणि आता आंघोळ झाल्यावर बघा मम्मीने मला काय काय खायला आणून दिले. तरी दूध आणत होती, म्हणलं दूध घेऊ नको, दूध मला आवडत नाही, दूध गरम करायचं अजून.
ज्यूस बनवायचा होता मला त्याचा, त्याच्यामुळे मी ते सगळं काढलं होतं तेवढं मापात माहितीये.
आणि ही रोजचं माझं खाणं आहे बघा, आंघोळीच्या अगोदर चहा चपाती, तुपाची चपाती, दुधाचा चहा मस्तपैकी आंघोळीच्या अगोदर ब्रश करून आणि आंघोळ केल्यावर ही असं खायला लागतं रोज मला इथं.
तो खायला मागवलंय.
आणि नाही खाल्लं की ही बळच खायला घालते मला. तर बघा.
खायला लागत नाही, बळच खायला घालते तुला, तू खायला नकोच म्हणते. हा.
आणि काय काय दिलंय बघा, इकडं आहे कशाचा शेंगदाण्याचा लाडू.
शेंगदाण्याचा लाडू आहे. हा.
आणि तरी ही शेंगदाण्याचा लाडू आठवडा झाला ना तू केलं तर, आठवडा झाला बघा.
हा. आका इथं होते ना सागर तेव्हा केलेत.
आम्ही आलतो तवा शेंगदाण्याचा लाडू तवा केलता, जवळजवळ आठवडा झालं.
त्याच्यावर आज बळच दिलाय खायला.
आताशी मी घेतलाय, ते खाल्लाय बी नाही अजून, आणून ठेवलाय. तरी शेंगदाण्याचा लाडू अजून संपला नाही, एक बी उचलला ना मी तोपर्यंत. आता म्हणते गऱ्याचा लाडू करायचा, आहे का नाही,
गऱ्याचं म्हणजे खोबरं काजू बदाम हे घालून ग, तूप हे घालून जरा
तसले लाडू करायचं. इथं घेतलाय बघा शेंगदाण्याचा लाडू, इकडं बदाम, आणि ही पण बदामच आहेत, रात्री भिजायला घातलेलं.
भिजवलेत रात्री ज्यूससाठी भिजायला घातलेलं मी, त्याच्यातलं तू खाऊन टाकलं तसंच.
ही काळी खजूर, ही काळी खजूर ह्यातलं बी काढून घेतलं. आणि इकडं काजू, मला काजू काय आवडत नाही तर मी काजू महागारी देणार आहे.
कशी देते बघते की माघारी.
आणि संक्रांत आहे बघा, संक्रांतीसाठी आलते मी. येताना माझे तिकडून ही घेऊन आले सगळं सामान. काल गेलते तेव्हा पण आणलंय निम्मा अर्धा राहिलेलं. तर ही लग्नातली ज्वेलरी बघा, ही छोटी आणि ही मोठी. तर बिंदी कानातलं सगळं आहे. आणि तसंच मम्मी आणि पप्पा मुंबईला गेलते बघा, तर तिकडून पण मम्मीने काय काय शॉपिंग करून आणली, खरेदी करून आणली, मी ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी बघा इकडं ही ड्रेस, कालचा एक घातलेला आकाशी ड्रेस आणि ही पिवळा ड्रेस मम्मीनी मुंबईवरून आणलेत माझ्यासाठी. तर ही काय मला आवडलं नाही, त्यामुळं ही ठेवणार आहे मी मम्मीला. तो गोल्या आला, <laughs> माझ्या गेला गोल्या आला.
मन्या गेला गोल्याला. पॅन्ट छान आहे का?
आणि ही घेतली पॅन्ट, माझ्याकडे अगोदर पण अशीच होती, मला आवडलेली, त्यामुळे डबल अजून ती खराब झाली म्हणून अजून घेतली ही.
त्याच्यामुळेच घेतली. तो मन्या तिकडून डोकवतोय.
आता ह्यांची भांडणं लागतात बरं का तिकडे गेल्यावर.
मन्या येऊ नको इकडं, मन्याला लाव तिकडंच.
ऐका तिकडे जा. तिथं रामफळ पिकले तर किती चार चार.
खायचं कोण? हा, कालचं फ्रीजमध्ये तसंच ठेवलं या.
हे बघा रामफळ
दाबू नको ग, नको दाबू.
पिकलंय. तिथं अजून आहे तर पिकले ना तिथं अजून तीन आहेत, ते एक चार आणि तिकडे दोन आहेत.
हा, आहेत आहेत त्याच्यात आहेत. हम्म.
तर बघा काय काय आणलं मी तुम्हाला दाखवते. ही ठुशी ही मी घेतली, पहिलीच आहे मी तिकडून आली.
ते पहिलीच आहे. हा.
आणि ही बघा सँडल, माझ्यासाठी असा सँडल आणलाय बघा मम्मीने.
हम्म.
ही एक तो चालला ते
मनिया, मन्या इकडे ये, मन्या हळूहळू जाऊ नको, मन्या इकडे ये.
आणि
तो थांबला.
तो भांडण
मनिया इकडे हो, हो इकडे, लवकर लवकर हो, हो इकडं चल.
येड्या.
हा बस तिथंच.
ती सँडल आणि ही एक चप्पल.
आवडलं का तुला?
हा छान आहे.
व्हिडिओ कॉल करून दाखवलं होतं तुला, नाही आवडेल काय?
आता हे असंच नवीन आहेत अजून, हे काय वापरलं नाही तर म्हणजे आताशी मी बाहेर काढणार वापरायला. तुम्ही म्हणता स्वीटी चप्पलला हात लावली ना आता तशीच खाणार का? नाही, मी काय व्हिडिओतच नाही खाणार. चप्पल तुम्हाला दाखवली, नंतर हात धुवून खाणार आहे.
ते तुला खा म्हणलं होतं, तू म्हणले आधी मला व्हिडिओ घेऊ दे मग खाती, त्याच्यामुळे ते तिथंच आहे.
आणि बघा मी बारक्या पुरींसारखं काय आणलंय क्लिपा.
अगं ही क्लिपा पिहूला दुर्गाला आणि ही क्लिपा राधिकाला.
मग तिकडं कशाला आणलं, तिकडे देशील त्यांना.
मी कधी गेलीच नाही की अजून तिकडं.
हे बघा अशा मस्त अशा छोट्याशा क्लिप आणल्या तर.
हा, पुरींला आणलेत ती. त्याच्यातलं तुला कोणचं आवडतंय ते ठेव.
आणि कानातलं वगैरे. का रे तू तसं करतोस?
चल इथं बोल बोल पडदेशी.
हे बघा कानातलं ही असं आणलंय, ही एक आणलंय. नंतर असलं आणलं बघा, असलं मम्मीला आवडतं. मम्मीला म्हणलं मला काय असलं आणू नको, मला आवडत नाही, मला काही घेऊन आली आहे.
ती एक माझ्या कानात घातलेलं, ती एक तुझंच आहे.
आणि ही बघा गुलाबाचं फुल नकली. आणि बघा असल्या क्लिप आणल्या तर ही.
हा, ते तुझ्या केसात बसतेत ना छान अशा.
हा ही बघा अशा.
हा
आणि अशा कुठे गेल्या? ही जे क्लिप आहे का नाही, ही आम्ही ऑनलाईन पण मागवलेली, सेम अशाच आल्या आहे ना ग?
हा हा, सगळ्यांना दिल्या नाही का, मनालीला, गुड्ड्याला, कार्तिकीला, छकुला, राधिका, पिहू, दुर्गा सगळ्यांना दिल्या.
ह्या अशाच क्लिपा ऑनलाईन पण मागवलेल्या. तर
आणि हे हे ह्यांच्यासाठीच आणलेत, राधिकासाठी, राधिकाच्या केसात.
बर, तर इथं पण क्लिप आहे, तर त्या मोठ्या क्लिप आहे बघा अशा.
हो, ह्या तुझ्यासाठी ह्या मोठ्या, आणि ह्या आहेत ना पिहूसाठी, दुर्गासाठी आणि ह्या राधिकासाठी.
ह्या सेम आहेत दोन हुक ह्या, ही छोटी मोठी आणि ही पण पिंक आणि रेड.
हा हा हा, हे हे जुनीच आहे, पहिलाच आहे.
आणि ही काय जुनीच आहे. ही बघा ना कसं हो का आला झोपला झोप.
हा हा,
इकडं ही लिपस्टिक आहे, ही माझीच आहे. आणि ही बघा, ही बघा फोटो.
शेंदूर आणलाय ना अगं. काय बघा. <laughs> तिथं काढलेलं फोटो इथं.
मी पण ट्रिपला गेलते ना बीचला, तेव्हा पण मी पण फोटो काढला असंच एकटीच.
हा, मी बघितलंच नाही ती काढल्यापासनं, आणल्यापासनं बघितलंच नाही तर बघू.
हे बघा हे बघा.
छान आहेत की.
हीच फक्त क्लिअर निघाला आहे ही सनसेटच्या हे असं ऑपोजिट थांबलेलं त्यामुळं.
हा. हा.
नाहीतर हे बघा असा काळा निघाला, असं चिकन तिरकं काढलेलं त्यामुळं.
असू दे.
बघा चला.
मोबाईलमध्ये आहेत भरपूर.
मोबाईलमध्ये भरपूर येतं. तर म्हणलं सांगावं की मम्मीने काय काय आणलं माझ्यासाठी. जास्त करून क्लिपा, कानातलं आणि हीच आणलं.
हे आणलंय तुझ्या आवडीचं अगं.
ही माझ्या आवडीचा क्लिप. हे बघा, मला आवडतं. ही लावलेला मी है ना ग,
लावलेला.
मस्त असा क्लिप. आणि ही माझ्या बांगड्या आहेत,
ही पण आणलेत ना, ही पण तिकडूनच आणलेत मी.
ही माझ्या बांगड्या बघा सोन्याच्या
बांगड्या पण आणलेल्या मी, तू नको म्हणले ना त्याच्यामुळं 1 ग्रॅमच्या आहेत.
1 ग्रॅमच्या लग्नात केलेल्या आहेत ह्या 1 ग्रॅमच्या.
आणि त्याच्या जोडीचं ती साईडचं माझ्याकडे येतं, तुला ते आवडलं नाही त्याच्यामुळे ते इथंच ठेवलं.
हा, ही आता मी ना संक्रांतीला घालणार आहे त्यामुळे मी आणले. ही एक आणले, परत ही ज्वेलरी आणली अशी घालायला. लग्नात जी लुक होता ना तीच करणार आहे मी, कारण लग्नातली साडी पण आणली. आणि माझी तुमच्या कमेंट आलत्या की स्वीटीची पहिली संक्रांत आहे तर स्वीटीला काय ग शिदोरी आणि मेकअपचं सामान वगैरे द्यायचं असतं.
गेल्या संक्रांतीलाच दिलेलं ना ते.
तर ही काय माझी पहिली संक्रांत नाहीये, लग्नाच्या अगोदर झालती.
लग्नाच्या नंतर ना पहिलीच आहे, पण लग्न जमल्यावरती सुपारी फुटल्यावरती एक झालेली संक्रांत.
हा, एक झालेली सुपारी फुटल्यावरती एक संक्रांत झालेली, तेव्हा मला साडी म्हणजे नाही का मेकअपचं सामान वगैरे शिदोरी सगळं आलतं. त्यामुळे आत्ताची काय दुसरी, तसं म्हणायला गेलं तर दुसरी संक्रांत आहे, त्यामुळे आता काय इतकं नाहीये. त्यामुळे मी लग्नाची साडी म्हणजे शालू ही सगळं आणले आता करायला.
अगं हे माझ्या दादांनी दिलंय बघ की अगं ह्याला.
होय, हे बघितलं की मी
हा तुला बसल्या बसल्या घरी. हा
चित्रकला ही लय अजून लय येते, बॅग येते.
हा, सगळे बुक आणले तर डायरी आणली, वही आणली, कलर कागद आणले तुला लागते ती.
होय, छोटी मोठी. हे बघा.
ड्रॉइंग सगळी बुक आहेत ती. सगळे आणले तर म्हणलं कृष्णाला, राधिकाला, ह्यांना सगळ्या लेकरांना पण होईन म्हणलं. आणि
हे बघा किती छान आहे.
तू पण बसल्या बसल्या काढशील चित्र.
मी लय छान छान काढायचे आहे ना ग आधी.
हा तुलाच लागायचे ना असं असली कागद तर तू किती आणायची. दादांनी कुठं होती काय माहिती काढून दिली, धर म्हणले ही पण घेऊन जा, लागते तू म्हणले पोरांना.
होय. हा, रंगीबेरंगी येतात.
हा ड्रॉइंगची एक एक गट्टा दिला. हा तू आणायची ना पप्पांना आणायला लावायची काय असल्यावरती. तुला याच्यातलं काय आवडलं मग?
तर बघा मला याच्यातलं वय हे फोटो.
फोटो. हा बाकी काय नाही वय.
फोटो बाकीचं वय ठीक आहे.
हा
हे क्लिप पण छान आहे तर सगळंच छान आहे ते.
हा छान आहे ना.
हा,
मग घ्या आता हात धुवा चांगला आणि घ्या ते खाऊन.
आता हे बसलं ना माझ्या ड्रेसवर. मनिया.
त्याला उठव. चप्पल शंपल एक तशी एक छान आहे ना.
छान आहे चप्पल.
ड्रेस तुला ही नाही आवडला?
नाही, पिवळा नाही आवडला.
काल घातलेला आवडला?
हम्म.
छान आहे ती ड्रेस.
ह्याला काय झालंय? पप्पांच्या आवडीने घेतलाय. तू घेतलेला ती माझ्या आवडीने घेतलाय.
अगं ती छान आहे पण मला कलर नाही आवडत.
कोणचा?
ती माहिती पिवळा.
हे का?
हा.
पप्पांच्या आवडीने घेतलाय ती.
म्हणजे तुला आवडला का कलर सांग.
एक पप्पांच्या आवडीने आणि एक माझ्या आवडीने घेतलाय.
तुला आवडला का कलर सांग. तिकडं गोल्या गेलाय आणि इथं मन्या. दोघं जर एकत्र आले की भांडणं करतात, त्यामुळे ह्यांना इथं असं अडवून ठेवायचं एकाला आणि एकाला जाऊन द्यायचं.
कसा बसलाय म्हण्या. उठ उठ, बाद झाला लाड.
नाही नाही उठणार ती.
माझ्यापाशी नसतो लाड.
तर चला व्हिडिओला करते इथं एंड. आता 2 दिवसावर संक्रांत आली, मग त्याचं उद्या भोगी आहे. आणि काय काय करतात ग?
खेंगाट भाकरी, खेंगाट भाकरी करतेत, खणा आणतेत, पुसतेत त्याला.
वान वान हा खनवान तसलं आणते ना, ते सगळं आई आणणार आहे आता गावात ना.
हा, म्हणजे वावसायचं वाण ते सगळं करतेत. गावात आपल्याला पण जावं लागन उद्या 4 वाजता. खणं आणायची, पुजायची, धुवून हे करून, धुवूनच पुजतेत ना.
चला आता हे सगळं ठेवते मी आवरून धुवून. आता आपल्याला काय माहिती, आई आणते ना.
हे छान आहेत का ग? कोणचं आवडलं तुला याच्यातलं?
त्यातलं
हा,
म्हणून तुला कोणतं आवडलं सांग. तू माझ्याकडे बघतोय काय बघतो तसं का? का माझ्या कसं बघतोय? तर बघा आता घेते हे खाऊन, हात वगैरे धुते आणि मस्त खाते.
तुला अगोदर ती खा म्हणून मी ती इथं घेऊन आलती, नंतर व्हिडिओ घे म्हणलं होतं, पण तू आधी ती व्हिडिओच्याच नादी लागली.
आज मेहंदी काढायची
मेहंदीचा कोण, ती मेहंदीचा कोण पण तिकडूनच आणलाय संक्रांतीसाठी.
मुंबईवर ना?
हा,
होय, ठाण्यावरून.
ठाण्याच्या दादांनी सगळं दिलेलं आहे ते बुकचं, त्यांची फॅक्टरी आहे ना स्वतःची.
तर चला व्हिडिओला करते इथं एंड. बाय.